मोबाईल त्यांच्या मामा काढतात किती.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज भाच्याचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर त्यानिमित्ताने निघालो आहोत. हळदी कुंकू निऱ्याच्या पुढे आहे पिंपरी म्हणून, तर तिकडे चाललो आहोत. तर चला बघूयात आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा होतोय ते. <laughs> आजी भूर निघाली, पिल्लूला नाही नेत. हो.
बापू मॅचिंग का नाही केलं?
मॅचिंगच आहे. मुलाची मावशी, ही मुलाची मोठी मामी आणि ही मुलाची नवीन वहिनी. हिचा व्हिडिओ तुम्ही आधी माझ्या चॅनलवर पाहिलेला आहे तिच्या लग्नाचा. संकेत गाडी चालवतोय. चैतन्य नको रडूस, नंतर नेईन तुला परत, नंतर नेईन.
मुलाचे मामा बाहेर आहेत.
हा, अण्णा बाहेर उभे आहेत. आहोंची पण तयारी झाली, आहो पण येणार आहेत. असे छान छान आम्ही तयार झालो आहोत सगळे. कसल्या भारी भारी नटलात बघा. आणि अजून एक दुसरी गाडी गेलेली आहे, तर चला जातो पुढे, बघा व्हिडिओ कंटिन्यू करा.
जेजुरी रोडला पिंपरी आता तर म्हणले इकडे.
पदर घ्या हो खांद्यावर. ते म्हणतील हे काय करतात.
चला की
येतील ते. चल तीर्था. बसा की वर माई, बसा की खाली.
हे पोरं.
टाक.
नवरदेव बसवायचा.
साडी देऊ देत ना, मग ती आल्यानंतर हे करायला.
मोबाईल त्यांच्या मामा काढतात की ते. ए, इकडे घे दीदी. ते समोर तुला फोन देतात त्यांच्याकडे फोन आहे तर सांगते मी मोबाईल कोणते तो ते एक तिथे देतात तुला. जा पुढे
थोडा वेळ ठेवून काढू दे, जड आहे.
फोटो पण. इकडे बघ प्रयत्न.
अगं बाई, काय करता?
सगळे जायचं.
उठी नाही म्हणायची, फळ द्यायची. हळदी कुंकू लावून फळ द्यायची.
असू देत की. अख्खं ताट घ्या की हातात.
इकडे बघा.
विसरली विसरली. हे फळायचे दादा.
खाली बसा की माई. अख्खा पेढा द्यायचा. अख्खा. अहो पेढा द्या की तिला अख्खा. खाल्ला पाहिजे.
खाली ठेवून परत. त्यातले बी उठा सगळं.
अण्णा मामा नारळ गोळा करायला गेले.
अण्णा मामाला म्हणा बाबा कुठे गेले रे?
खाली बसा.
ते पेढ्याचं काय पुढं पुढं घे ना, ते कुंकू पडतंय.
ताई. इकडे बघा की. अगं बाई, तिनं खाल्लाच नाही.
मी पण तेच दिलेलं. केळी दिलती का?
असू दे, नाही काय.
मी देते.
बरं दे.
पेढ्याचं काढायला लावा ना, कुंकू पडते.
आणि अशा पद्धतीने हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. खूप सुंदर पद्धतीने केले. त्यांचं छोटंसंच अंगण बाहेर आहे, तर त्यांनी तिथे अंगणातच हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि एकदम साधा, सिंपल आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम केलेला आहे. इथे आधी आम्ही सगळ्यांनी म्हणजे ज्या 5, 6, 7 सुहासनी होतो त्यांनी लावून घेतलेला आहे. नंतर तिच्या म्हणजे तिच्या माहेरच्या तिकडच्या ज्या सुहासनी आहेत त्यांनी सगळ्यांनी तिला हळदी कुंकू लावलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण ओट्यात नारळ घालतो त्यावेळेस छानशी साडी आणि बाकीचं सगळं म्हणजे गजरे, फळं, पेढे असं सगळंच द्यायची पद्धत आहे. आणि आजकाल तर काय आपण करू ते कमीच असतं नाही का. तर अशा पद्धतीत सगळ्यांनीच म्हणजे तिला छान असं म्हणजे हळदी कुंकू लावून पेढा खायला दिलेला आहे आणि ओटी भरलेली आहे. तर असा हा इथपर्यंतचा कार्यक्रम झालेला आहे. नंतर हे जावई बापू आहेत, तर हे आमचे <laughs> जावई बापू आहेत, त्यांचेही जावई बापूच आहेत. तर त्यांचंही म्हणजे इथे म्हणजे जे टॉवेल टोपी देऊन पोशाख देऊन त्यांचा पण म्हणजे मान दिलेला आहे. आणि म्हणजे सुंदररित्या हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मस्तपैकी हा पार पडलेला आहे. आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्यांचा थोडासा फोटोशूट केला. त्यांनी बुके आणलेला छान, तर तो नवरीला दिला. आणि इथे या दोघी जणी बघत उभ्या राहिल्या आहेत. आणि इकडे थोडंसं अजून झाडात वगैरे असं छान असं यांचं फोटोशूट केलं. वेगवेगळे म्हणजे पोजमध्ये फोटोज काढले आणि त्यांच्यासोबत मग नंतर आम्हीही सगळ्यांनी फोटो काढले. तर खूप छान वाटलं.
इथं ये ना, पोझिशन चेंज करा.
छान पुरणपोळीचं जेवण झालेलं आहे. त्यानंतर इथे ज्या इकडे नवरदेवाकडून गेलेल्या ज्या महिला होत्या सगळ्यांच्या ओट्या भरलेल्या आहेत. आणि त्यानंतर लगेचच ब्राह्मण काकांना बोलवून घेतलेलं आहे आणि तारीखही काढून घेतली आहे. तर तारीख निघाली आहे 2 मार्च, कारण आमच्या मोठ्या नंदुबाई म्हणजे गेल्या वर्षीच एक्सपायर झाल्या आणि वर्षाच्या आधीच म्हणजे या बारक्या भाच्याचं लग्न करायचं होतं. त्याच्यामुळे मग एप्रिलमध्ये त्यांचं वर्षश्राद्ध येतं, म्हणून मग मार्चमधली तारीख निघालेली आहे. तर ही तारीख आता फिक्स केली आहे. आणि इथे पूजन वगैरे करून जे घाणा, रुखवत म्हणजे जे जे असतात त्यांची जी नावं निघतात ती नावं वगैरे सगळं काढलं जातं आणि ते अक्षता बांधून देतात, म्हणजे प्रत्येक दोघांनाही, नवरा नवरीलाही. आणि तीच अक्षतानंतर ज्यावेळेस आपण म्हणजे हे करतो, पूजन वगैरे करतो, त्यावेळेस त्या अक्षता त्या घ्यायच्या असतात आणि त्याच नावाचे नावकरी बोलवायचे असतात. आणि भाच्याला म्हणजे प्रसंगला प्रसंगातलं पूर्ण पोर्शन दिलेला आहे त्यांनी आणि त्यांचं पुन्हा परत एकदा स्वागत केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ते हे लग्न आता फिक्स झालं आणि 2 मार्च ही तारीख काढलेली आहे, 2 मार्च 2025. आणि दोन्ही वरबाप म्हणजे एकमेकांशी म्हणजे गळाभेट घेऊन इथे हे ठरलं तर मग असं म्हणजे जाहीर करतात. आणि त्यानंतर मग बाकीची जी बोलणी असते ते सगळं हे होतं. हे ब्राह्मण काका सगळं व्यवस्थित समजावून सांगतात. आणि अशा पद्धतीने हे भाच्याचं आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि तुमच्याकडे कशी पद्धत आहे तीही मला नक्कीच सांगा. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.